नमस्कार, मी आता या ठिकाणी आलो आहे सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातील पेड या गावी. पेडच्या पश्चिमेला असणाऱ्या या कापूर नाल्याच्या कडेला असणाऱ्या माळावरती मी आलेलो आहे. हा सगळा तासगाव आणि खानापूर तालुक्याचा सगळा भाग जो बाँड्रीवरचं हे गाव आहे आणि हा समोरचा जो डोंगर दिसतो आहे तो खानापूर तालुका सुरू होतो आहे. हे तासगाव तालुक्यातलं अत्यंत शेवटचं गाव आणि या ठिकाणी या माळावरती कापूर नाल्याच्या काठावर असणाऱ्या या भवानीच्या मंदिरामध्ये मी आलो आहे. निमित्त असं आहे की तमाशा परंपरेमध्ये ज्यांनी आपल्या स्वतःचा नावाचा एक स्वतंत्र वेगळा ठसा उमटवला ते शाहीर रामहारी भाट यांच्या सगळ्या काव्यरचना या इथं आलेल्या आहेत आणि इथं हे भवानी मंदिर आपल्याला दिसतंय. इथं माझ्याबरोबर आता आलेले आहेत शाहीर असणारे रामहारी भाट, त्याचबरोबर त्यांचे मानसपुत्र असलेले बी डी चव्हाण सर, त्याचबरोबर मराठी तमाशा परंपरेमध्ये बापूचे मित्र असणारे सावळजचे पिंटू कांबळे आणि त्यानंतर आत्ता सध्या तमाशा परंपरेमध्ये सक्रिय असणारे मंगेश सकट. तर या भवानी मंडपासमोर आपण इथं आलेलो आहे. बापू, तुम्ही इथं आहेत आत्ता, मला सांगा या गावाचं वैशिष्ट्य आणि या भवानी मंदिराचं वैशिष्ट्य काय?
या भवानी मंदिराचं वैशिष्ट्य असं, पेड गावाच्या पश्चिमेला कापूरगंगा आहे, म्हणजे त्याला पूर्वी कापूर ओढा म्हणत होती.
हां, बर,
त्या कापूर गंगेच्या तीरावरच वर माळावर याच्या पाठीमागं पाचेकोर आहे, म्हणजे नायकांचं स्थळ.
हां हां, बरोबर, हां
तर ह्या देवीचं वैशिष्ट्य आहे, तीनशे वर्षापूर्वी हे सेनापती नाथाजी शेंडगे या व्यक्तीने हे मंदिर बांधलेलं आहे.
हां, बरोबर,
आता गावापासून तुम्ही देव्या भरपूर आहेत.
हां,
साऊबाई पेडजूबाई माळाला भवानी आई, साऊबाई पेडजूबाई माळाला भवानी आई, आया बाया जाऊन तिथं नवस फेडती, पिराची बाग पिराचा मळा, मुसलमान झाले गोळा, नमाजीला आले ते माराव माळावरती नारे हे जी. भवानीच्या ह्या बाजूला पीर पैगंबराचा दर्गा आहे, म्हणजे नमाजीचं ठिकाण.
बर
सगळे मुसलमान इथं नमाज पडण्यासाठी येतात आणि हे असं या देवळाचं वैशिष्ट्य आहे.
बर बर.
आणि त्यानंतर उद्योगपती दत्तूअण्णा खाडे त्यांनी हे मंदिराचा पुढचा मंडप बांधला आणि साईडने या भिंती बांधल्या, हे त्यांचं कर्तव्य.
हां, मंडप हां
आणि आत असणारं जुनं मंदिर हे नाथाजी शेंडगेनं बांधलेलं आहे.
हां, हो, ठीक आहे बापू, खूप सुंदर तुम्ही सांगताय. पेडमधलं हे भवानीचं मंदिर अत्यंत पुरातन मंदिर आहे.
हां,
सतराव्या अठराव्या शतकामध्ये हे बांधलेलं आहे आणि खरोखर भवानी मातासुद्धा या ठिकाणी आलेली आहे या असणाऱ्या तुळजापूरहून या असणाऱ्या पेडगावी.
होय.
आणि हे जागृत देवस्थान खूप सुंदर असं या मंदिराची रचना आहे. आत मूर्ती आहेत आणि या ठिकाणी हे आपल्याला सगळं बांधकाम या ठिकाणी दिसतंय. असं हे पुरातन मंदिर आणि आज आम्ही या ठिकाणी या मंदिराला भेट दिली याचा खूप आनंद आम्हाला एका अर्थानं होतो आहे. आता यानंतर आपण रामहरी भाट यांच्या संपूर्ण रचनांचा आढावा जो आहे तो घेणार आहोत.
आम्ही या ठिकाणी पेडमध्ये भवानी मंदिरात आलो आहे आणि आता आम्हाला मराठी तमाशा परंपरेतले ज्यांनी आद्य वग रचना केली आणि ज्यांनी रचना केल्या ते बाबाजी साठे पेडकर आणि त्यांचे भाचे उमाजी कांबळे सावळजकर यांच्या या मातृभूमीमध्ये मातीमध्ये मी आलो आहे आणि माझ्यासमोर बसले आहेत शाहीर रामहारी भाट. बापू, सांगा या ठिकाणी आता आपण गण कोणाचा सादर करणार आहे?
या ठिकाणी गण आपण सादर करणार आहोत सावळ्याचे उमा कांबळे आणि त्यांचे मामा
हां बाबाजी साठे
बाबाजी साठे आणि उमाजी कांबळ्यांचा मुलगा तातोबा आणि त्यांचे पुतणे मारुती वस्ताद.
हां हां बर.
आता त्या ठिकाणी फक्त मारुती वस्ताद हाच एक ज्ञानी पुरुष होता, तमाशातला ज्ञानी पुरुष.
हो. हो.
त्यांनी लिहिलेला गण हा आता पोरं म्हणतील ह्या उमा हा
हां पिंटू कांबळे हां पिंटू कांबळे आणि मंगेश सकट आणि शेजारी त्यांच्या आहेत बी डी चव्हाण सर आणि या ठिकाणी हार्मोनियमसाठी आहेत शाहीर स्वतः रामहरी भाट.
हा.
तर आता मारुती वस्ताद यांचा गण.
वंदन करू आज गौरी कुमारा, वंदन करू आज गौरी कुमारा. प्रथम करतो तुझी स्तुती, करतो आरती मंगल मूर्ती. प्रथम करतो तुझी स्तुती, आ, करतो आरती मंगल मूर्ती. मज दिन द्यावी स्फूर्ती विघ्न निवारा, मज दिन द्यावी स्फूर्ती विघ्न निवारा. वंदन करू आज गौरी कुमारा, वंदन करू आज गौरी कुमारा. चौदा विद्येचा तू दाता, सर्वांगी तूच अनंता. चौदा विद्येचा तू दाता है, आ, सर्वांगी तूच अनंता. शिव पार्वतीचा पुत्रा तू रघुवीरा, शिव पार्वतीचा पुत्रा तू रघुवीरा. वंदन करू आज गौरी कुमारा, वंदन करू आज गौरी कुमारा. दीनदास मन मारुती, आपता त्याची अममती. दीनदास मन मारुती है, आ, आपताची आममती पेड सावळ सिद्धेश्वर वाजे नगारा, पेड सावळ सिद्धेश्वर वाजे नगारा. वंदन करू आज गौरी कुमारा, वंदन करू आज गौरी कुमारा.